आया बहिणीच्या डोळ्यात आया बहिणीकडे सदा घरचा कारभार दिला पैशाची बचत चांगलं खायला पिला देतील मोठं करते मग आता तेव्हा ते बघा ते पाहू जे काही शेताच पगाराचा पैसा असेल तो धमपत्तीकडेच गेला पाहिजे तिकडेच गेला पाहिजे ते ती संध्याकाळी दुगाई पोटाला ठीक आहे शेतमध्ये दोन शेवट दिले पाहिजे बरोबर त्या खरे अधिकार दिले तर देश कुठला कुठंच आहे आमच्या त्यांना चांगलं खायला पियाला पाहिजे त्यांना पण शहरात जाता आलं पाहिजे जाता मी अभ्यास केला एकसष्ट धरण झाले आपलं चार पाच हो वर्षाचा इतकं ते भरलं धरण वाढवून हो म्हणजे रेतीनं प्रस्ताव दिलेला आहे गव्हर्नमेंटला कुठल्याही परिस्थिती दुसऱ्या टर्म मध्ये वाळू किंवा जी स्तुती आहे शेतकऱ्याला थोडं अर्ध्या त्याची शेती आज कंदार शहरामध्ये सदतीस पॉइंट तीन लक्ष म्हणजे सदतीस कोटी तीन लक्ष कामाचे उद्घाटन झालेले आहेत रस्त्याचे विविध रस्त्याचे त्याच्यात कोट बाजार आलं हा मुख्य रस्ता आणि मार्केट कमिटी मुक्ताई नगर रमाईनगर म्हणजे सात ठिकाणचे आज उद्घाटन झाले सदतीस कोटी आणि तीन लक्षाचे बाकी बरेच कामं राहिलेली आहेत म्हणजे उद्घाटन राहिलेली आहेत तुम्हाला माहिती आहे की एस डी एम ऑफिसचं उद्घाटन राहिले आपल्या हॉस्पिटलचं उद्घाटन राहिलेलं आहे शंभर खाटांच्या परत डब्ल्यू डीचे क्वार्टर्स त्याचं पण उद्घाटन राहिले गोडाऊन्सचं उद्घाटन राहिले आणि बरेच मधले मधले छोटे छोटे रस्ते त्यांचं तर शक्य आता मला नाही वाटत की आता आचारसंहिता लागेपर्यंत उद्घाटन होतील कारण कामं भरपूर झालेली आहेत एवढी उद्घाटन खर तर विरोधक असलेच पाहिजेत आणि प्रत्येक जणाला प्रत्येक पक्षातून उभं राहावं असं वाटतं प्रत्येकाला आमदार व्हावं असं वाटतं त्याप्रमाणे ते प्रयत्न करत असतात पण आम्हाला माहिती आहे की पुढचा आमदार हंड्रेड पर्सेंट श्यामसुंदर शिंदे साहेब म्हणजे शिंदे कुटुंबातलाच आमदार असेल पैशाकडून असतील महाविकास आघाडी युवा हो आणि हो शक्यता आहे नाकारता येत नाही पण आमचे शेका पक्षाचे जयंत पाटील साहेब आणि महाविकास सा आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार साहेब उद्धव ठाकरे साहेब सगळे मिळून विचार करतील आणि ज्या पक्षाचं म्हणजे तुतारीचं देतील नाहीतर मग आमच्या कामगार पक्षाचं देतील त्या पक्षातून आम्ही नवीन भावाचं राजकारण म्हणून सध्या तुम्ही महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहात भविष्यामध्ये आ... काही वाद राहणार आहे का नवीन नाही वाद राहणार आहे की नाही मुद्दाम मुद्दा वाद मुद्दा करावा म्हणून कोणी वाद करत नाही पण राजकारणामध्ये वाद झाला तर तो करावाच लागतो आणि दोघांचे वेगवेगळे पक्ष असल्यामुळं त्या पद्धतीनेच आपापल्या पक्षाच्या धर्तीवरच आपल्याला निवडणूक आव्हान लढवावी आम्हाला आव्हान कुणाच वाटत नाही काही काल मातोश्री येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची बैठक पार पडली त्यामध्ये लोहा खंदार नांदेड उत्तर आणि वरती दावा केलाय त्याचबरोबर दावा, के दावा आमच्या महाविकास आघाडीचे पवार साहेबांनी पण केलेला आहे आणि शेतकरी कामगार पक्षांनी पण केलेला आहे तर कुणाला जरी सुटलं तर मला एवढंच आहे की महाविकास आघाडीचं तिकीट शिंदे कुटुंबांना मिळालं मशाल जर आपल्याला चिन्ह मिळालं तर त्या मशाल चिन्हावरती आपण लढणार बघू त्याच्यावर विचार करू पण आता ते पक्षश्रेष्ठी ठरवतील काय करायचं आपल्यापर्यंत तिकीट येणार एवढं नक्की